मला पण वाटत असेल ना की हा कोण, काय करत काय इथे, असा का बसलेला आहे. मीच सांगतो काय मी कोण आहे, असा का बसलेला आहे. माझी ही गोष्ट न्यायाची आहे. हा न्याय मी दिलेलं वचन कर्तव्य होतं माझ्या बहिणीला. होय, माझी बहीण शांती. असं असंच नातं होतं आमचं माझ्या बहीण शांतीचं, की क्षणात कशावरून तरी भांडण आणि क्षणात कशावरून तरी आपुलकी, अशी माझी बहीण शांती. तिचं या जगात माझ्याशिवाय कोणीच नव्हतं आणि माझं या जगात तिच्याशिवाय कोणीच नाही. पूर्ण नातेवाईकाशी ती भांडायची फक्त माझ्यासाठी, कारण मी काही काम करायचो नाही ना. पण माझी बहीण शांती अभ्यासात फार हुशार, खूप फार फार हुशार. तिला ना पायलट बनायचं होतं, पायलट. तिला उंच भरारी घ्यायची होती आकाशात. पण पण मग तो एक काळोख माझ्या बहिणीच्या जीवनात आला. त्या दिवशी फायनलचा शेवटचा पेपर होता. मी घरी वाट पाहत बसलो की शांती येईल. खूप वेळ झाला पण शांती आलीच नाही. मी बाहेर गेलो, बघितलं शांती आली आहे का, शांती आली आहे का, पण शांती आलीच नाही. शेवटी ठाण्यात गेलो, कंप्लेंट नोंदवली, घरी आलो, पण शांती मिळालीच नाही. मी तिच्या चिंतेत होतो, कुठं असेल माझी शांती, कशी असेल, कुठल्या अवस्थेत असेल. दोन दिवसांनी फोन आला की शांती तालुक्याच्या हॉस्पिटलमध्ये आहे. मी गेलो, बघतो तर शांती.
माझी शांती हॉस्पिटलच्या बेडवर पडलेली होती. मी जवळ गेलो, शांती शांतीला आपल्या कुशीत घेतले. म्हटलो, शांती उठ ग, ए शांती उठ, तुझा भाऊ आला, शांती उठ. माझी शांती पूर्ण अंगावर रक्ताने लाल होती. तिच्या अंगावर नखाने ओरबडण्याच्या जखमा होत्या. तिच्या डोक्यावर इथे जखम होती. मी म्हणलो, शांती उठ ग, पण ती नाही उठली. तिकडे डॉक्टर पोलिसांना काहीतरी सांगत होते. ते म्हणाले, She has been raped, murdered and tortured. माझी शांती गेली, गेली माझी शांती. रात्री झोपेत असताना शांती स्वप्नात आली. ती म्हणाली, दादा वाचवा, दादा, दादा वाचवा, दादा, दादा वाचवा, दादा. पण कोणीच वाचवलं नाही तिला, कोणीच वाचवलं नाही तिला. ती मला म्हणाली, दादा मला न्याय पाहिजे, दादा मला न्याय पाहिजे, दादा मला न्याय पाहिजे. झोपेतून उठलो तेव्हा शांती, शांती गेली होती. वचन दिलं माझ्या शांतीला, शांती तुला न्याय मी देणार, तुला न्याय मी देणार. खूप प्रयत्न केले, शेवटी माझ्या शांतीला न्याय मिळाला. माझ्या शांतीला मी न्याय दिला. पण या न्यायाचं मी काय करू जेव्हा माझी शांतीच माझ्यासोबत नाही आहे. ती तर गेली ना मला सोडून. मला ही गोष्ट समजत नाही की जेव्हा आपण आपल्या भारत देशाविषयी बोलतो तेव्हा आपण आपल्या संस्कृतीविषयी बोलतो. आपण आपल्या या भारत देशात, आपल्या या संस्कृतीत महिलेची पूजा करतो, तिला देवी म्हणतो. मग का तिच्यावर रोजच्या वृत्तपत्रात ही बातमी येते की तिच्यावर अत्याचार झालाय? माझी शांती तर गेली ना.
Thank you.